केलं चालू.
तर आज आम्ही इथं आलतोय गोंधवणी भैरवनाथ नगर, बरोबर ना?
हा, बरोबर.
तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. तर आपल्या भावाने इथं आम्हाला बोलावलं होतं आज. तर शबरी माता सहकारी योजनेचे फॉर्म भरण्यासाठी इथं आम्ही आज आलेलो आहे. तर याच्यातून असं आहे, गरोदर महिलांसाठी डिलिव्हरी खर्च मिळेल, आजारी व्यक्तींना हॉस्पिटलचा खर्च भेटेल, आदिवासी शेतकरी यांना मदत दिली जाईल, पशुपालन, शेळीपालन, मत्स्य व्यवसाय याला खर्च दिला जाईल. योजनेचा लाभ घेण्यासाठी सहकार्य केले जाईल. घर जळाल्यास घर बांधण्यासाठी खर्च दिला जाईल. वीटभट्टी कामगारांना रोजगार उपलब्ध करून दिला जाईल. या योजनेमार्फत दरवर्षी एकशे एक लग्न सोहळा केला जाईल. गरीब आदिवासी बांधवांना पावसाळ्यात धान्य वाटप केले जाईल, किराणा वाटप केला जाईल. महिलांसाठी शिलाई मशीन वाप वाटप केली जाईल.